सम्राटचं स्कूल चालू झालंय आजपासून.
म्हणून मी थोडंसं खटकलंय. त्याला 15,000 पगार आहे, पेमेंट स्लिप 15,000ची त्यांनी मला ती दाखवली.
पतिदेव आलेत घरी. हे बघा, आल्या आल्या फोन चालू झालेला आहे.
हा.
मग आजचा स्कूलचा पहिला दिवस आहे, काय बोलायचं?
आज आज स्कूलचा सुट्टी आहे.
सुट्टी नाही, पहिला फर्स्ट डे. मग तुला काय बोलायचं आहे का?
बाबा काय बोलले? बाबांचं काय म्हणणं?
कशी वाटली तुझी दिवाळीची सुट्टी, कशी गेली?
अक्षर.
अच्छा, इधर देख के बोलो, कशी गेली?
मग काय सांगितलं? मग
बॉटल बघा कोणती घेतली.
मोठी.
मोठ्या मोठ्या बाटल्या पडल्या चांगल्या चांगल्या, आणि त्यांनी बॉटल बघा कोणती घेतली.
आपण काय करू, ते मामांनी कोणता जो सांगितलं ना पोलीसवाला,
थंड पाणी.
थंड पाणी जाऊ दे, तुला स्कूलला जायचंय, पहिला दिवस आहे तुझा, कसं वाटतंय तुला?
तर त्यांचा नंबर वगैरे काढून ते बघू कुठं ठाण्याला आहे ना, तर बघू ना, मी भेटतो पहिलं, बोलून घेतो.
चांगलं वाटतंय? काय बोलायचं? अभ्यास तर काय केला नाही स्कूलचा तू?
काय नाही आलं.
केलं.
काय केलं माकडाने तोंड करून? हा हा, पाडलं.
म्हणजे फोटो पाठवलाय का?
त्यांनी स्कूलचा अभ्यास बिभ्यास काय केला नाही, आता हा चाललाय स्कूलला.
मला पाठवा बरं फोटो.
सगळ्या मुलांचे होमवर्क कंप्लीट झालेले असतील, पण सम्राटचा नाही,
मी नाही ओळखत, मला फोटो पाठवा बघू.
कारण की सम्राटने स्कूलचा अभ्यासच केला नाहीये सुट्ट्यांमध्ये, है ना सम्राट?
झालं.
ठीक आहे, मला फोटो पाठवा ना.
हा,
विनोदला सांगा मला फोटो पाठवायला. हा.
तर टाइमपास चाललाय इथं पण, टाइमपास चाललाय, स्कूलला टाइम आहे म्हणून.
ठीक आहे, चालेल. हा चालेल, पाठवा तुम्ही मला. हा हा. सम्राट,
अभ्यास केला नाही याने, स्कूलचा अभ्यास नाही केला.
अभ्यास केलास का रे?
काय एवढे 15-20 दिवस सुट्ट्या होत्या, त्यांनी एकदा पण अभ्यास नाही केला.
हा दादू, अभ्यास केला का?
हा. नाही. विसरून गेलो.
कसा काय विसरून गेला?
अरे मग बीडी बॉम्ब कोणी फोडले असते?
बीडी बॉम्ब कोणी फोडले?
बीडी बॉम्ब कोणी फोडले असते तो जर विसरला तर?
हा हा, मग आता टीचरनी मारलं तर?
मी.
मारलं तर मारलं आहे ना रे.
हो.
तर बघा हो,
नाही. टाकता नाही येतोय.
टीचरनी मारलं तर काय करायचं?
मग आता फायनली आमचं गाव जाऊन आलेलं आहे. बघू शकता तुम्ही कसे काळे पडले एका दिवसात लगेच.
मी काळा बिळा नाही पडलोय, ऑलरेडी काळाच आहे.
मग काळेच आहेत तुम्ही,
मी म्हंटल ना,
काळेच आहेत तुम्ही. मस्त गावाला फिरून आले.
मी काळाच आहे.
आम्हाला पण गावाला जायचं होतं, यांनी आम्हाला गावाला नेलं नाही.
हा, मग नेला नाही म्हणजे
मग काय
जाऊ दे, आपण आपली गाडी घेऊनच डायरेक्ट गावी जाऊ.
काय गेला गेलं बॉटल.
गाडी कुठे आहे तुमच्याकडे? गाडी
घेऊ गाडी.
आहे का? पैसे आहे?
अरे का टेन्शन घ्यायचं पैशाच्या बाबतीत?
तेच बोलली, पैसे आहे का? भाड्याच्या रूम मध्ये राहतोय आणि म्हणतात गाडी घ्यायची. हा ना सम्राट?
हो.
अरे
आमिर आहे बाबा हे दोघ जण, हे आणि त्याचा पप्पा आमिर आहे ना?
हॅलो, हा बोल ना.
हा.
नाही रे बाबा,
मी आमिर नाही, मी गरीब आहे.
घरी आहे घरी.
गरीब आहे, गरीब आहे, गरीब आहे. फोन चालूच असतो आमचा.
काय झालं आता बोल?
चलो चप्पल घालो.
काय
मी गरीब आहे, मी आमिर नाही आहे.
हा.
गावावरनं आल्या आल्या फोन चालू झाला. हे बघा, शाळेत जायची तयारी झाली. अजून जायला अजून 15 मिनटं बाकी आहेत.
काय कसलं?
दादू, अजून 15 मिनटं बाकी आहे.
हा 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 हा.
किती जड ओझं घेतो बघा स्कूलमध्ये. त्याला लिहून दिलेले आहेत विषय, तरी पण तो त्या विषयानुसार घेत नाही, असंच घेऊन जातो.
नाही माहिती.
तो फोन चालू आहे. सो गुड मॉर्निंग सगळ्यांना, कशा आहात तुम्ही? I hope मजेत असाल.
हा.
तुमचा आजचा दिवस आनंदी आनंदी आणि आनंदी जावो. तर मी तुम्हाला आज झाले डायरेक्ट.
हम्म. ए आम्रपाली, मी जातो आता, याला सोडतो.
आ
थोड्या वेळाने मला फोन.
जा ना मग, मला का सांगायला लागले?
हा.
जा मग, मला का सांगायला लागले?
ठीक आहे, फोन नको करू मग मला.
पप्पा आणि मला कुरकुरे आण.
कधी येणार?
नाही, हा जा, नाही करत.
पप्पा, मला कुरकुरे,
तुम्ही बी मला फोन नाही करायचा.
हा ठीक आहे ना.
पण नका करू,
मला कुरकुरे आण.
नका करू. त्याला कुरकुरे डोसा दिलाय, कुरकुरे पण द्या.
हा.
मला चप्पल तुटली आहे माझी, मला चप्पल नाही.
तुला बोललो होतो चल.
तुम्ही गावी निघून गेले अक्षरशः, मला तुम्ही चप्पल पण घेऊन दिली नाही.
चल बोललेलो तुला.
एवढी घाई होती यांना गावाला जायची. माझी चप्पल तुम्हाला मी दाखवते कुठे ठेवली.
चल आत्ता पण जाऊ.
मी ठेवून दिली वरती, इथं ठेवून दिली. डायरेक्ट चपलीचे डायरेक्ट 2 तुकडे झाले, 2 तुकडे.
बाजू. हॅलो.
एवढी बेकार चप्पल माझी तुटलेली.
हा बोला.
चप्पल नाही, गरिबी.
हा बोला.
हळू उतर.
हो, पण आता अजून मी गावीच होतो.
चाललाय आता स्कूलला, तर डायरेक्ट संध्याकाळी येणार.
परवा.
हॅ हॅ
हा हा हो.
हा
खूप छान झालंय.
चल दादू.
हळू उतर. ती बॅग तुम्ही घ्यायची ना, ती बॅग त्याला दिली तुम्ही, तुम्ही घ्यायची ना.
हो.
हा ती बॅग तुम्ही घ्यायची.
हा रे बाबा. गुड मॉर्निंग.
Good morning.
Anil Patil. अरे
हळू उतर.
थांब थांब.
चला, सम्राट गेला स्कूलला.
चल दादू, खाली गेट लावून गेलो.
आज पाऊस नाही आहे आमच्या इकडे, पावसाचं वातावरण नाही, एकदम ऊन आहे.
हॅलो. हाँ सर, मैं तो उस दिन आके गया पर आप नहीं थे शायद, छुट्टी था लगता है आपका.
तुम्हाला मी आमच्या इकडचा आज म्हणजे आमच्या इथून जो व्ह्यू दिसतो ना पावसामध्ये, उन्हाळ्यामध्ये, तो सगळा तो तुम्हाला व्ह्यू दाखवते मी आज.
शनिवार सॅटर्डे. मी जर 5 दिवस घरात नसलो तर कसं राहशील?
तुम्ही 5 दिवस घरात नसले तर कसं राहील? बरोबर राहील,
बघ, विचार कर अजून.
बरोबर राहील. राहायचं काय आहे की नाही तन्मय? बरोबर आहे, तन्मय आहे माझ्या जोडीला.
बघा.
हा बरोबर राहील. 5 दिवस काय 10 दिवस जा, कुठे जायचं 10 दिवस जा.
बघा, विचार कर.
हा
ठीक.
10 दिवस जा, नाही तर 15 दिवस जा, बरोबर राहील.
मग एक काम कर.
आता गावाला गेले तेव्हा राहिलीच ना मी.
हा मग आता कन्नडवरून जाऊन आल्याच्यानंतर मग मी जातो 5-6 दिवसासाठी.
कुठे जाता 5-6 दिवसासाठी?
तुला काय करायचंय? तू बोलली ना.
मग ठीक आहे, मी पण कुठे जाईन तर मला विचारतो नाही तुला काय करायचं, मी पण तोच उतरले, तुला काय करायचं आहे की नाही?
हा हा, जा जा.
त्या पोराला लागल तो बॉल.
हॅलो. कधी सुट्टी कधी तुझी? हम्म?
ते ना याची रे तुझी हॉस्पिटलची सुट्टी नाही ते.
गावाला जायचा प्लॅन चालू आहे आमचा.
चांगलं झाले. किती दिवस हे केलं?
बघूयात आता कसं काय.
6 ना?
2 दिवस तरी जाऊन येऊ बोलले, बोर वाटायला लागले खूप.
किती किती पास झाले?
स्कूल तर काय चालू झाले पण ठीक आहे, एवढं काय लगेच अभ्यास नाही घेत, पण
हां, मला विचारून सांग ना, मग माझं पण करून टाकू आपण.
बघतो आता. जायचं तर आहे मला गावाला.
हां, 9 काय रे?
मी तुम्हाला सांगेल आम्ही कुठल्या गावाला चाललो काय ते. तशी जाताना मी तुम्हाला अपडेट देत राहील.
हा,
तुम्ही ब्लॉग नक्कीच बघत राहा.
कोणाशी?
<laughs> कसं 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 परत करा एकदा.
तू काय शहाणपणा करते? मेंटल आहे का?
मेंटल बोलले मला, मला मेंटल बोलले.
मग तुला काय कळत नाही का?
कसं केलं परत एकदा करा.
अरे मग माणसाची काय आहे का नाही?
अरे पण तुम्ही कसं केलं, कसं केलं मला दाखवा एकदा.
माणसाची काय खुशी बिशी आहे का नाही?
कसं केलं, कसं वाजवलं एकदा?
अरे मग माणसाची काय खुशी बिशी आहे का नाही?
पण कसं केलं मला कशाचा आनंद?
मग आनंद व्यक्त करू का नको? तू 5-6 दिवस जाणार आहे ना?
कुठं जाणार आहे? कुठं नाही जाणार आहे मी 5-6 दिवस. मी काय बोलते, कसं वाजवलं एकदा दाखवा.
राहू दे. अरे
माझ्या हस्बंडने ते आता नाही का ते Trinding गाणं चालू आहे, तूने दिल पे
त्याच्यामध्ये ना मी बाहेर येणार नाही.
मग आता ते का नाही काढलं?
काय
तसं ते गाणं फेमस करताय.
अरे दे इकडं.
कसं कसं वाजत होते?
有人，
माझं समजलं भारी बोलतोय गाणं. तूने चुरिया गाळलेल्या जागा तुम्ही भरून घ्या.
有人。
ऐकलं काय? तूने गाळलेल्या जागा भरून घ्या, रिकाम्या जागा भरून घ्या. तसं माझ्या मिस्टरांनी आता वाजवलं. कसं एकदा वाजवू नका. काय काय माहिती जर फेमस झाले तर. हा असं वाजवता वाजवता फेमस झाले तर तो माणूस अक्षरशः ते
अरे बाप, याच्यातले गायब कोण केले एवढे?
पोरांनी खाल्ले. हे नाही येते, दुसरं आहे डब्बा, मिठाईचा डब्बा कोण गायब करणार आहे?
फ्रीज बघा, आमचा फ्रीज बघा कसं चालू आहे बघा.
कुठे आहे का? ओय, काल आणलेले कुठे?
हा काय काल आणलेले?
पेढे
हा
काल आणलेले पेढ्याचा बॉक्स कुठे?
काल आणलेले पेढ्याचा बॉक्स तिथंच आहे.
कुठे?
मी पेढ्याच्या बॉक्सला हातच नाही लावलाय.
मग गेला कुठं?
बघा तिथंच. मी ह्याच्यात बघितले, टोपल्यात टोपल्यात.
ते पागल आहे का? टोपल्यात पेढे ठेवत राहत्या का?
मग काय करत राहत्या? काय करत राहत्या?
नॉनसेन्स.
काय करत राहत्या? पेढे ठेवत नाही राहत्या तर कुठं ठेवत राहत्या? माझ्या husband ची लाईन. कुठं ठेवत राहत्या मग तुम्ही? कुठं ठेवत राहत्या? आम्ही टोपल्यात ठेवत राहत्या.
जर जिलेबी काय आणि तोंड बंद कर.
या सगळ्यांनी जेवायला.
घडीचा टाइम दा, 4 वाजता जेवण.
घडीचा टाइम बघून घ्या, 4 वाजले. संध्याकाळी 4ला जेवतोय आम्ही. गावी लोकांचं चहा पाणी होतो 4 वाजता आणि आमचं जेवण चाललंय आज. विचार करा तुम्ही मग. सफेद झाली,
दाढी म्हटलं सफेद सफेद झाली.
म्हातारे दिसायला लागले तुम्ही आता. तुम्ही काय जवान नाही राहिले.
म्हातारा व्हायला काय माझं काय एवढं वय चाललं का वाया?
अरे देवा, चांगलं 36 37 38 39 40 वय तुमचं.
50 म्हण ना.
50 का म्हणत नाहीत?
हा ना, आत्ता शिकत, आत्ता शिक, फक्त 34 रनिंग चालू आहे.
आ मी सूट तरी होती का तुम्हाला? बघा,
नाही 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 नाही, अरे बाप रे.
लोक बोलतात तुम्ही सूट नाही होत त्यांना. बघा,
हा हा, अजून
म्हातारे होत चालले आणि मला बोलताय दाढी सफेद व्हायला लागले.
हा मग आता
होणारच ना, 36 वय असल्यावरती होणारच.
अबे 34 आहे बे.
अबे 34 कशाचा, 36 वय आहे तुमचं.
तुला माहित का मला माहिती आहे?
बघा 36 आहेत हे बघा. <laughs>
<laughs> हा ना?
36 बिल्ला मोजते तुमचा मी. 1 2 3. हे बघा, 3 म्हणजे 36, समजला?
तुमच्याकडे जवळपास कुठं मेंटल हॉस्पिटल असेल तर लवकरात लवकर आमच्याकडे माहिती द्या, म्हणजे आपण मेंटल मध्ये भरती करू या व्यक्तीला.
मला मेंटल बोलता? मला मेंटल बोलायला लागले. तुम्हीच बघा हाईट आता. तुम्हाला काय वाटतं 36 वय नसन यांचं आलं? वय 36 आहे तरी वय लपवायला लागलेले आहेत. तुम्ही असं चारदा आरशामध्ये बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही लयच मस्त दिसायला लागणार का लगेच?
हा बस.
आ तेच बोलले. तुम्ही गावाला गेले, लोकांना वाटलं खरं तुम्ही पोरगी बघायला गेले. <laughs> हा, तुम्ही गावाला गेले, लोकांना खरंच वाटलं तुम्ही पोरगी बघायला गेले.
मग काय झालं मग?
हा,
मग काय झालं मग?
खरंच पोरगी बघायला गेले ते?
हा.
खरं पोरगी बघायला गेले ते?
हा रे, बाबा नीट कर.
हे. <laughs>
अरे.
पोरगी बघायला नव्हते गेले, मामाची मुलगी, तिला मुलगा बघायला गेलेले असं.
आणि हिला मी सर्वांना एक प्रश्न करतो, तुम्ही तात्यांचं पिक्चर काय
हा, थरथराट.
थरथराटमध्ये तात्यांचं पाहिलं का?
मी तात्या विंचू सारखी दिसते तुम्हाला? तुम्ही दिसता, मी नाही दिसत.
हे पण असं चेहरा तो असा हे हे असं पूर्ण
काय हे हे हट.
सेम तात्यांचं. हा.
लोक बोलतात मी राणी मुखर्जी सारखी दिसते.
अरे दा राणी मुखर्जी हा ना, काय तर म्हणून.
राणी मुखर्जी सारखी दिसते मी, समजलं? तुमच्या वाणी नाही, कळालं का? बस ना, एक तास झालाय, आरशात बघायला लागले, बस झालं ना.
मला असं वाटतं दाढी करावा.
मग करा.
उद्या सकाळी करा.
सकाळी करन. मला पण असं वाटतंय, मी पण
काय दाढी करते?
<laughs> केस कापावा, दाढी नाही. मी दाढी करायला काय माणूस आहे का?
टकला कर ना.
ऑलरेडी टकली मी. बस झालं ना, किती आता बस झालं, जास्त वेळ नाही.
अरे तुला काय त्रास काय पण? अरे मी आरशात हा आता पावडर लावायची मला, बस विषय संपला.
बघितलंय नखरे, म्हणजे तुम्ही कामाला जात नाहीत.
अरे कामाला असं कुठे लिहिलंय का कामावर जाताना पावडर नाही लावा असं कुठे लिहिलंय?
म्हणजे तुम्ही कामाला जात नाहीत.
कामालाच जायचंय मला.
कामाला जात नाही तुम्ही. मला चप्पल आणायला जायचंय. घरी लवकर लवकर या.
मग संध्याकाळी जाऊ ना.
तेच बोलतो, चप्पल आणायला.
सम्राटला काय करू, क्लासला आपण सोडू, त्याच्यानंतर जाऊ.
तेच बोलले, घरी लवकर या.
लवकर म्हणजे कामाला जाऊ का नको?
जा, पण मग लवकर या असं म्हणते.
हा मग तेच म्हणलं लवकर या लवकर या चाललंय.
हा, कुठं जात राहत या, लवकर या.
आवाज छान म्हणा.
अव शहाणपणा खानदेशी येते का तुम्हाला बोलता? हम्म, खानदेशी येते का?
मला शिकायची पण नाही.
मला तुम्हाला बोलू पण द्यायची नाही.
समजलं ना?
तुम्हाला बोलू बी द्यायची नाही. तुमचं सूड.
काय खानदेशी मला शिकायची पण नाही आणि
अरे मग खानदेशी पोरगी नाही करायची होती,
हा मग काय करू?
तिकडच्या करायच्या होत्या, तिकडच्या.
ज्या भेटल्या असतात त्या केल्या असत्या मी.
मग होत्या ना भरपूर, करायच्या ना.
ऑदर कास्ट होतं म्हणून नाही.
भरपूर होत्या, करायला काय झालं? माझ्याच मागं लागायची काय गरज होती?
समोरच्यांचं म्हणणं होतं पप्पा ऐकणार नाही, मग आता काय करायचं?
पप्पा ऐकणार ना? कोणाचे पप्पा ऐकणार नाहीत?
जे तू म्हणतीस ना बाकीचे.
कोण कुठे गेलता रे तू? हा, मग एवढाच जोरात पळत गेला बाथरूमला. वा वा, अरे काय डेंजर आहे तू.
मग त्याने काय जाऊ नाही का? तुला विचारून जावं का?
अरे मग सांगता ना एखादा, मी बघते कुठे गेला कुठे गेला, अचानक पळून गेला.
काय काय? हा मग अरे मग काय त्याला काय आता तो जोराने आली तर तो काय करेन, इथंच बसून राहील.
ए
हा.
मग बसला का नाही? 5 मिनिटात आलाच लगेच. एवढं वाटलेलं अड, एवढं वाटलेलं अड, एवढं वाटलेलं अड.
तू शहाणपणा करू नको.
चला चप्पल आणायला जायची आहे संध्याकाळी. तुम्हाला माझी परत नवीन चप्पल दाखवेल. ती चप्पल माझ्या मम्मीने घेतलेली होती, लास्ट ब्लॉग मी टाकलेला तेव्हा.
हम्म. चला निघा.
हां निघा मग, चालले कामाला. तर चला आपण पण आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझे असेच ब्लॉग बघत राहा आणि मला प्रेम देत राहा. सो काळजी घ्या, लक्ष ठेवा म्हणजे तुमच्या परिवारावरती. <laughs> तर भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.